नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राहुल चंद्रे सराच्या धार्मिक दानातून धम्म सहलीस उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. सन्माननीय राहुल चंद्रे सराच्या सहकार्यातून उमरखेड तालुक्यातील करंजी येथून निघालेल्या धम्म सहलीमध्ये 34 बौद्ध उपासक उपासिकांनी सहभाग दर्शविला. पहिले पर्यटन स्थळ म्हणून बारकवाडी येथील उर्ग्येन संघरक्षित ध्यान भावना केंद्र, तपोवन भूमी लहान लोण, महाविहार बावरीनगर दाभड, अशोक स्तंभ दाभड, श्रावणनेर शिबिर केंद्र खुरगाव, नांदुसा नांदेड, नालंदा बुद्ध विहार कामठा इत्यादी पर्यटन स्थळाचे उपासक उपासिकांनी दर्शन घेतले. भंतेजी यांच्याकडून उपदेश प्रवचन ही या दरम्यान लाभले. अतिशय शिस्तबद्ध स्वरूपात ही धम्मसहल निसर्गाच्या सुंदर वातावरणात पार पडली. सर्व पर्यटकांनी समाधान व्यक्त केले. MK Marathi news करिता विशेष प्रतिनिधी मिलिंद चिकाटे, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.